चला तर आज आपण घेवड्याच्या शेंगाची झणझणीत अशी रस्सा भाजी करूया. ती खूप सोप्या पद्धतीने अगदी झटपट बनवून तयार होते. तर सुरुवातीला कढईमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की वरून अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं सुरुवातीला टाकायचं नाही, नाहीतर जिरं असं करपलं जातं पटकन. पाव चमचा हिंग आणि एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. थोडासा असा कलर चेंज झाला की आता वरून मसाले टाकून घ्यायचे. तर पाव चमचा हळद, एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, त्यामुळे कलर खूप छान येतो. अर्धा चमचा घरगुती लाल तिखट आणि अर्धा चमचा घरगुती काळा तिखट थोडंसं असं परतून घ्यायचं. आणि आता वरून एक मोठा चमचा धन पावडर आणि अर्धा चमचा इथे आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तोही तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. आणि आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, त्यामुळे मसाले अजिबात करपले जात नाहीत आणि छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे. हे पहा या पद्धतीने. आणि आता वरून आपल्याला दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकून घ्यायचं आहे. आणि आवडीनुसार तुम्ही ते थोडंसं बारीक केलेलं खोबरं यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कडेने तेल सुटेपर्यंत मसाला छान असा तेलामध्ये भाजला जातो. आणि आता वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे इथे आपल्याला. आणि मसाला छान असा भाजलेला आहे आपला तेलामध्ये. तर आता वरून आपल्याला इथे घेवड्याची शेंग टाकून घ्यायची आहे. तर इथे मी एक मोठी वाटी घेवड्याची शेंग छान अशी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली, ती आता मसाल्यामध्ये टाकून घ्यायची, छान अशी परतून घ्यायची आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. सुरुवातीला पाणी टाकायचं नाही आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंग मसाल्यामध्ये छान अशी एकजीव होते. आणि आता वरून आपल्याला एक ग्लास आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे कटही खूप छान येतो आणि रश्श्याला चवही खूप छान येते. आणि आता मिक्स करून झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं बारीक गॅसवर भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ लागत नाही, थोड्या जास्त निबर असतील तर जास्त वेळ लागतो. तर आता भाजी आपली जास्त अशी मऊसूद शिजलेली आहे. तर या पद्धतीने ही घेवड्याची शेंगाची भाजी तुम्ही घरी नक्की बनवून पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.